शी. नमस्ते मित्रांनो, कोकणी सहवास चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता आलो आहोत गावाला, आपल्या कोकणामध्ये. ॲक्च्युली वोटिंग करण्यासाठी आलो होतो. वोटिंग करून झालं आणि आता थोडा वेळ राहिला आहे मुंबईला जाण्यासाठी, त्याच्यामुळे आम्ही आता थोडा वेळासाठी आम्ही माशाला चाललो आहे गाव नदीवरती. त्याचे त्याची व्हिडिओ तुम्हाला पाठवतो आहे. माझ्यासोबत आहे योग्या. ॲक्च्युली आम्ही पेट्रोल संपलं होतं म्हणून पेट्रोल आणायला गेलो लांजाला. तिथून आता आमच्या सोबतचे जे दोन तीन मित्र आहेत ते नदीत उतरलेत, कांडाळ म्हणून आहे ते कांडाळ टाकतायत आणि आम्ही पण तिथे चाललो आहे. चला आपण तिथे डायरेक्ट भेटूया. योग्या चल.
हो जेव्हा येतोस ना तू? हा.
शी योग्या शी, कुठं
मला
दे हात दे, हात दे, दे हात दे, हात दे. पेट्रोल नको देवा, हात दे.
मला लय खोल आहे.
ॲक्च्युली नदीकडे जात होतो, नदी तर साईडलाच आहे इथे. ॲक्च्युली वाट चुकलेलो त्याच्यामुळे अशी अवस्था झाली. आणि जिथे उतरायला गेलो तिथे दलदलसारखं होतं. योग्याचा पाय पूर्ण भरला चिखलामध्ये. मी बघत असाल जो सब दिसत असेल, एक कांडाळ टाकलं इथे. कांडाळमध्ये एक छोटासा सफेद कलरचा मासा सापडला आहे. पुन्हा पुढे पुढे तर दिसत नाही. आता माझ्यासोबत आहेत अजूदादा, इथे आहे सूर्या, बंटी आणि तिथे बसला योग्या. आम्ही सगळे आता मुंबईवरून आलो. मुंबईवरून वोटिंग करण्यासाठी आलो होतो. वोटिंग करून झालं आहे आणि आता आम्ही थोडा वेळ होता बसला वगैरे निघण्याचा, त्याच्यामुळे आम्ही आता मासे पकडण्यासाठी आलो आहे. तर मा हे मासे इथे दोन तीन लागले, तिथं पण एक लागला आहे कांडाळाला. तिथे आपला शरद दादा आहे, तिथं पण त्याने एक कांडाळ म्हणून द ह्याच्या दगडाच्या साईडला टाकलं आहे.
आपला शरद दादा आहे आणि आपला कांदा बंडा.
कांडाळ टाकून बराच टाइम झाला आहे. आता आपण ते कांडाळ काढूया, बघूया त्याच्यामध्ये किती मासे भेटतात की काय भेटतंय काय अजून. ओके, तुम्हाला दाखवतो जवळ करून.
हा इकडे इकडे आबा बघ.
शरदा तिकडून शरदा तिकडून कांडाळ काढायला सुरुवात करतोय.
काय कांडाला आहे तिकडून.
ॲक्च्युली आता मासे काढायला सुरुवात करतोय, तुम्हाला दाखवतो मासे कसे काढतात कांडाळचे. इथे योगा योगाने आणि सूर्याने काढायला सुरुवात केली आणि मासे किती लागले कांडायला ते पण दाखवतो तुम्हाला.
आई झालं पिशवी फाटे.
फाटली ना.
लगेच खाली कांडाला टाका.
दाखव दाखव दाखव. माशांना पोहायला शिकवतोय.
तशी फाटली की लगेच
ॲक्च्युली सर कोणतरी ना डोकं घेला घेऊन गेला.
हे ह्या टाक.
ही पण आई ही पण मोठीच आहे.
थांब, तू धरू नकोस.
काय शेंगाले आहे. थोबाड दाखव.
असे लागलेत कांडाळाला, सफेद सफेद दिसत ते. आता सूर्याबाईने काढलाय सगळे सफेद सफेद.
मग मधलं मधलं राहा ठेवतो तसाच.
सगळे राहून सगळे
का सूर्यास काढायला ठेवतो हे सूर्या.
आता मग घालवला.
तुमची एकच लागली ना.
हे दोनच आहे.
तू अशी पिशवी पकड, एका हातान पिशवी पकड.
हे काढतात, हे काढतो.
दाखव नाही गेला तर परत बोलत राहतो ते.
योग्याला दिसत नाही.
हे पर इथे दोन राहिलेत बघ.
बंटी तिकडे सगळे इथे मासे लागले सगळे इथे बघायला तुम्ही.
बच्चेव बच्चेव
शंभर कसं
ए हे घे.
बघ, असं दाखव. हे बघ, राहतील कशी अडकली ते.
तुला माहिती की मला.
बच्चेव बच्चेव.
हे बघ, हिने बघ काय गेला नाही ते.
हो, आलो आलो, सांग जेवायला. कधी त्यांना आजकाल गेला पाणी भरून.
आणि आत्ता शेवटची कांडाळ.
अरे पाडला.
यांच्या हातात मासे येत नाहीत.
गेला.
टाक तोंडात टाक तसाच.
अशा प्रकारे आता आम्ही मासे पकडून घरी जातोय.
हो द्यायचा.
मासे थोडे भेटलेत कांडालीमध्ये, कांडाली वगैरे सगळे काढून झालेत. आता आम्ही ते घरी जाऊन मस्तपैकी शिजवून मस्तपैकी फ्राय करून खाणार आहोत.